नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कोळी समाजाचा सर्वात मोठा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. मांडा कोळीवाडा येथे ग्रामस्थ मंडळ कोळीवाडा आयोजित नारळी पौर्णिमेचा उत्सव भक्तिभाव व मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. दर्या सागराला दर्याचं धन डोलीला येऊ दे, माझ्या कोळी राजाला सुखाचं दिस येऊ दे. याचप्रमाणे बळीराजाला व सीमेवरचे जवान तसेच सामान्य जनतेला सुखी समाधानी ठेव अशी दर्या राजाला सोन्याचं नारळ अर्पण करून मांडा ग्रामस्थांनी प्रार्थना केली आहे. मुंबईचा मूळ रहिवासी कोळी समाज नेहमीच आपल्या रूढी परंपरा, आपले पारंपरिक सण साजरे करत असतो. दर्यासागरासारखा मोठं मन घेऊन सर्व समाजातील आपलं प्रेम देऊन समावून घेणारे कोळी समाज नेहमीच सर्वांना सोबत घेऊन आजपर्यंत लोकप्रिय आहे. आज मांडा कोळीवाडामधील आपली संस्कृती परंपरा जपत ग्रामस्थांनी नारळी पौर्णिमेचं उत्तम नियोजन करून पारंपरिक वेशात पूर्ण गावातील महिला वर्ग, अबालवृद्ध यांनी गावदेवी मंदिरात पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लाईव्ह ऑर्केस्ट्रामध्ये प्रसिद्ध सिंगर, वादक तसेच कोळी डान्स करणारे डान्सर यांनी सुंदर कोळी गीतांनी वातावरण मंत्रमुग्ध करून सर्वांना कोळी गीतांवर नाचण्यासाठी वातावरण केलं होतं. मांडा कोळीवाडा नारळ पौर्णिमा उत्सवसाठी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यात खासदार बाळ्यामामा म्हात्रे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार प्रकाश भोईर तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मांडा कोळीवाडाला नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. याचप्रमाणे ग्रामस्थांना नेहमीच पारंपरिक कार्यक्रमात सहकार्य करणारे कल्याण ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळा कुंभार यांनी कार्यक्रम निर्विघ्न पार पाडावा यासाठी सहकार्य केले. सर्व प्रमुख पाहुणे व कलाकार यांचा कोळी परंपरेनुसार सन्मान करून खूप जल्लोषात नाचत गात नारळी पौर्णिमा ग्रामस्थ मांडा कोळीवाडामध्ये साजरी करण्यात आली. Bureau report, TITWALA news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.